काँग्रेस पक्षानं ठेवून आता हे माणूस त्रास झालाय म्हणतो. म्हणजे ह्या माणसाला काहीच नाही. करोडो रुपये आपल्या मतदारसंघामध्ये कमवून काही की हे कुठे ईडी पिढी लागते म्हणून हा गद्दार काँग्रेस पक्षाला सोडून भाजपमध्ये गेलाय. हे गद्दाराची अवलाद हे चांगलं नाही. प्रत्येकाने आतापर्यंत इमानदारीनं काम केलंय, पण एकालाही ह्या माणसानं सोडलं नाही. प्रत्येकाला कोणी पुढे जाऊ लागला की लगेच त्याच्या पाठीमागं काहीतरी लावतो, केसेस करतो. आज आपल्या मतदारसंघामध्ये कुठेही एक माणूस दाखवा त्यानं मोठा केलेला ना मराठ्याचा आहे ना आहे, त्याचे चमचेच आहेत. आता सध्या फुल पॉवर कोणाकडे आहे? दोन आहेत आपल्या एकाच गावचे दोन आहे, एक खुटाडा आहे, एक केटाडा आहे, त्यांच्याकडे कारभार. बाकी आहेत आपले इथले बी आहेत दलाल, भोकरचे बी बरेच आहेत. त्या दलालाशिवाय या माणसानं कोणालाच मोठं केलं. आणि एवढं कमवलं आतापर्यंत ह्या माणसानं काय काय केलं, मी विकास केलो म्हणते. आता एका सभेमध्ये सांगितलं दंड दंड काय चुकता, तुम्ही विकास करा. अरे बाबा चाळीस वर्ष झाला राज करायला, तू कशाला घराच्या बाहेर निघाला? चला आम्ही घराच्या बाहेर फिरला, पप्पू पाटलाला घरी बसवता आणि रवींद्र भाऊ घरी बसतात. जनता कोणाला मतदान करते बघू, हिंमत असेल तर निवडून ये म्हणून. आज कशाला गावोगाव फिरायची आवश्यकता पडाली? तुम्ही विकास केला तर घरी बसा ना, हं घरी बसा ना, हं घरी बसायचं, त्याने विकास करायचा, स्वतःचा विकास केलाय, त्यानं कोणाचाही इतर जणांचा विकास केला नाही.
थोडं माईक दूर माईक दूर.
आज मला सांगा, आज आपल्या इथं लातूरला जा तेहतीसशे रुपये भाव आहे प्रति टन ऊसाला. आपल्या इथं काय भाव देतो? अडीच हजार. त्याच्यावर भाव याला परवडला. ते दोन कारखाने भंगारमध्ये काढून इकले दुसऱ्याला, त्याने भाव देतात अठ्ठावीसशे रुपये, आणि चांगले कारखाने असून याला देतात अडीच हजार रुपये. म्हणजे एका टनामागं हा माणूस आपल्या शेतकऱ्याचे एक हजार रुपये खातो, एक हजार. वर्षाला गाळप जवळपास सहा सहा लाख टन गाळप होतोय, तर एका वर्षाचे साठ कोटी आपल्या शेतकऱ्याचे खातो माणूस. आणि पाच वर्षाचा हिसाब केला तर तीनशे कोटी, आणि पाच वर्षाला विलक्षण आलं की तेच पैसे आपल्याला मिळतात. एका सभेमध्ये त्यांना सांगितलंय की भोकरच्या जनतेला काय लागते मला पूर्ण माहीत आहे. म्हणजे पूर्ण काय माहीत आहे? फक्त इलेक्शनच्या वेळेस आपण हजार पैसे घेता आणि या हरामखोराला मतदान करता. माझी सर्व मेंबरवासियांना एकच विनंती आहे, तुम्ही काही करा पण या हरामखोराला आता मतदान करू नका. अति झाले. प्रत्येक वेळेस नवीन नवीन फॉर्म्युला चॉकलेट असतं. आज एक झाली की उद्या दुसरा फॉर्म्युला. त्याच्यामुळे आता या याच्यात भूलथापाला बळी पडू नका आणि सर्वांना एका मनानं एका जुटीनं येणाऱ्या वीस तारखेला दोन्ही पंजा, चार मशीन आहेत, दोन पंजे आहेत, पंजाला बघून पंजा समोरचं बटन दाबा, बटन दाबा. आता याचं काढायचं म्हणून भरपूर आहे समजा, पण काही वेळ नाही, वेळ नाही. बाकी समोरचं आहे सात सात साडेसात वाजले, त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार. पण येणाऱ्या वीस तारखेला ह्या गद्दाराला गाडण्याची वेळ आलेली आहे. आणि सर्व मेंबरवासियांना माझी एकच विनंती आहे, ह्या गद्दाराला गाडा गाडा आणि पप्पू पाटील कोल्हेकराला विजय करा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.